कोल्हापूर नाक्यावरील वळण रस्त्यावर अडकली महामंडळाची एस टी बस. वारुंजी फाट्यावरून एस टी गाड्या कराडमध्ये आणा, मनसेचे दादा सिंगन यांचे आगाराला निवेदन, अन्यथा मनसे स्टाईल होणार आंदोलन. कराड कोल्हापूर नाक्यावर सध्या उड्डाणपुलाचे काम सुरू असून या ठिकाणी फक्त टू व्हीलर आणि लहान चार चाकींना पर्यायी रस्ता कराडमध्ये येण्यासाठी ठेवण्यात आला आहे. मात्र बऱ्याच वेळा महामंडळाच्या एस टी बसेस तसेच ट्रक व अवजड वाहनेही यामध्ये परवानगी नसताना घातली जात असल्यामुळे ट्राफिक जाम होण्याचे तसेच अपघाताचे प्रसंगही निर्माण होत आहेत. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दादा शिंगण यांनी वेळोवेळी सूचना केल्या होत्या. मात्र तरीही या सूचनांकडे दुर्लक्ष करून शनिवारी मोठी बस या ठिकाणी घुसवण्यात आली. मात्र ही बस मध्येच अडकून पडल्याने मोठ्या प्रमाणावर ट्राफिक जाम झाले. लहान वाहनधारकांची कुचंबना झाली. याबाबत सदर एस टी बस या वारुंजी फाट्यावरून कराडमध्ये आणाव्यात अशा आशयाचे निवेदन मनसेचे दादा सिंगन यांनी आगार प्रमुखांना दिले आहे. तसेच कराड वाहतूक शाखेचे प्रमुख चेतन मचले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांनाही याबाबत माहिती देण्यात आली आहे. सदर सूचनांचे पालन करावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन केले जाईल, असा इशाराही दादा शिंगण यांनी दिला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.